नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी सरावसंच पंधरा पॉईंट एक बघणार आहोत. त्यामधील आपला पहिला प्रश्न, एका समांतरभुज चौकोनाचा पाया अठरा सेंटीमीटर व उंची अकरा सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. आता आपल्याला चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. इथे पाया आणि उंची दिलेली आहे. दिलेल्या किमती आपण पहिले लिहून घेऊया. समांतरभुज चौकोनाचा पाया बरोबर अठरा सेंटीमीटर आणि उंची बरोबर अकरा सेंटीमीटर. तर बघा, आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे समांतरभुज चौकोनाचे. सूत्र काय आहे? समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. पायाची किंमत आपल्याला माहिती आहे अठरा सेंटीमीटर दिलेली आहे, उंची अकरा सेंटीमीटर दिलेली आहे. तर बघा, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी होतात, अठ्ठ्याऐंशीचा आठ इथे आठ हातच्या गेला, अकरा एक अकरा, अकरा आणि आठ एकोणावीस, तर इथे एकशे अठ्ठ्याण्णव चौरस सेंटीमीटर. हे आलं समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ. तर आपण इथे लिहिणार समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे अठ्ठ्याण्णव चौरस सेंटीमीटर आहे. प्रश्न दोन आहे, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकोणतीस पॉईंट सहा चौरस सेंटीमीटर व पाया आठ सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाची उंची काढा. आता बघा, इथे आपल्याला उंची काढायची आहे, पाया आणि क्षेत्रफळ दिलेले आहे. तर बघा, आपण पहिले दिलेल्या किमती लिहून घेऊया. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एकोणतीस पॉईंट सहा चौरस सेंटीमीटर व पाया बरोबर आठ सेंटीमीटर. तर बघा आपण इथे सूत्र लिहून घेऊया. काय सूत्र आहे? समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. आता इथे हे क्षेत्रफळ दिलेले आहे, पाया दिलेला आहे, आपल्याला उंची काढायची आहे. तर पाया आणि क्षेत्रफळाची जी किंमत आपल्याला माहिती आहे ती आपण इथे लिहून घेऊया. तर बघा क्षेत्रफळ किती दिलेले आहे, एकोणतीस पॉईंट सहा बरोबर पाया आहे आपला आठ आणि उंची आपल्याला काढायची आहे ती आपण तसंच लिहिणार, बरोबर. आता उंची काढायची आहे, उंचीला इथेच राहून देऊया आणि याच्यासोबत जो पाया दिलेला आहे आठ त्याला आपण इकडे शिफ्ट करून घेऊया. तर कसं मिळणार बघा, एकोणतीस पॉईंट सहा भागिले आठ बरोबर उंची. आता बघा आठ इथे गुणाकारामध्ये होता, त्याची साईड जर चेंज केली तर दुसऱ्या साईडला जाईल तो, पण तिथे काय होणार आहे, भागाकारामध्ये शिफ्ट होणार आहे. म्हणून इथे काय झाला, तो भागाकारामध्ये शिफ्ट झाला एकोणतीस पॉईंट सहा भागिले आठ, बरोबर. आता एकोणतीस पॉईंट सहाला आपण आठने जर भागलं तर काय उत्तर येणार आहे बघा, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, एकोणतीसमधनं चोवीस वजा झाले पाच राहिले, पाच आणि सहा इथे काय झाले छप्पन्न झाले, आठी साती छप्पन्न, इथं डेसिमल पॉईंट आणि सात, आठी साती छप्पन्न म्हणून इथे सात आले. तर तीन पॉईंट सात ही काय आली, उंची आली. म्हणून उंची बरोबर तीन पॉईंट सात सेंटीमीटर. समांतरभुज चौकोनाची उंची तीन पॉईंट सात सेंटीमीटर आहे. प्रश्न तिसरा आहे, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ त्र्याऐंशी पॉईंट दोन चौरस सेंटीमीटर आहे, त्याची उंची सहा पॉईंट चार सेंटीमीटर असेल तर त्याचा पाया किती लांबीचा असेल. आता आपल्याला इथे पाया काढायचा आहे, उंची आणि समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दिलेले आहे. दिलेल्या किमती पहिले आपण लिहून घेऊया. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर त्र्याऐंशी पॉईंट दोन चौरस सेंटीमीटर, बरोबर. व उंची किती दिलेली आहे? उंची बरोबर सहा पॉईंट चार सेंटीमीटर. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. तर बघा इथे पाया किती दिलेला आहे, इथे पाया आपल्याला काढायचा आहे. उंची किती दिलेली आहे? उंची दिलेली आहे सहा पॉईंट चार आणि चौकोनाचे क्षेत्रफळ किती दिलेले आहे? त्र्याऐंशी पॉईंट दोन दिलेले आहे. आता पाया काढायचा आहे. उंची जी दिलेली आहे ती आपण इकडे शिफ्ट करून घेऊया. ही उंची इथे गुणाकारामध्ये आहे पायासोबत, तर ते इकडे याच्यासोबत भागाकारामध्ये शिफ्ट होणार आहे. तर कसं येणार बघा, त्र्याऐंशी पॉईंट दोन भागिले सहा पॉईंट चार यांचा भागाकार केल्यानंतर आपल्याला पायाची किंमत मिळणार आहे. तर बघा दिलेल्या दोन्ही नंबरमध्ये जे दशांश चिन्ह आहे ते आपण काढून टाकू शकतो. कसं काढणार बघा, अंशाला आणि छेदाला दोघांना आपण दहाने जर गुणलं दशांश चिन्ह निघून जाणार आहे. तर आपण या दोघांना दहाने गुणूया, कारण दोघांचं पण निघून जात आहे ना, त्यामुळे काही हरकत नाही, दोघांना आपण दहाने गुणाकार करू शकतो. तर आपण इथे लिहून घेऊया, त्र्याऐंशी पॉईंट दोनला जर दहाने गुणलं आणि सहा पॉईंट चारला जर दहाने गुणलं तर काय मिळणार आहे? आठशे बत्तीस आणि इथं छेदामध्ये चौसष्ट मिळणार आहेत. तर बघा अंशाच्या आणि छेदाच्या दोन्ही दोन्ही नंबरला दोनने भाग जातो, तर आपण देऊन घेऊया. बघा बेत्रिक सहा, बेदुने चार, बेचोक आठ, बे एक बे, तीनमधून दोन वजा झाले एक राहिला, एक आणि दोन बारा झाले, बेसकी बारा. आता इथं किती राहिले? चारशे सोळा भागिले बत्तीस. तर बघा अंश आहे चारशे सोळा आणि छेद आहे बत्तीस. तर या अंशाला आणि छेदाला दोघांना पण आठने भाग जातो, आपण डायरेक्ट आठने भाग देऊन घेऊ. आठ चोक बत्तीस, आठा पंच चाळीस, एक्केचाळीस म्हणजे चाळीस वजा झाले एक राहिले, एक आणि सहा सोळा झाले, आठ दुने सोळा. तर इथं किती राहिले? बावन्न भागिले चार. आता बावन्नला आपण चारने भाग देऊन घेऊया.
आता बघा बावन्नला चारने भाग देऊन घेऊया, चार एक चार, इथे पण चार एक चार, पाच मधून चार वजा झाले एक राहिला, एक आणि दोन बारा झाले, चार त्रिक बारा, किती राहिले तेरा राहिले. तर तेरा हा काय आला आपला पाया आला. तर समांतरभुज चौकोनाचा पाया तेरा सेंटीमीटर आहे.